शहीद सोमनाथ सूर्यवंशी, शहीद लोकनेते विजय वाकोडे, स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख या तिघांना सर्वप्रथम अभिवादन. आमचा लॉंग मार्च सतरा तारखेला परभणीहून निघाला होता आणि आज आमच्या लासूर गावामध्ये हा लॉंग मार्च आलेला आहे. मित्रांनो, लॉंग मार्च हे काढणं काही सोपं नसतं. पाचशे सत्तर किलोमीटर पायानं जायचं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे. त्यातल्या त्यात आमच्यासोबत महिला आहेत, आमच्यासोबत लहान लहान लेकरं आहेत, भीमसैनिक आहेत, यांना सगळ्यांना घेऊन पाचशे सत्तर किलोमीटर जायचं ही काय साधी गोष्ट नाही. केव्हा करते माणूस? जेव्हा एक हद संपती. आम्ही न्याय मागितलाय, पण परभणीमध्ये बत्तीस दिवस न्याय मागितला या प्रशासनाला. कशाचा न्याय मागितला? की आमच्या लेकराला मारलेला न्याय मागितला. आमच्या महिलाच्या अंगावर जे पोलीसवाले बुट्ट घालू घालू नाचलेत, पंधरा पंधरा पोलीसवाले आमच्या बायाला मारू लागलेत, आमच्या लहान लहान मुलींना केस धरून घराच्या बाहेर काढणारे पोलीसवाले, आमच्या सोमनाथ सूर्यवंशीचा जीव घेणारे पोलीसवाले, यांनी आम्हाला न्याय दिला नाही. पोलीसवाल्यांनी आमच्या समाजावर अतिशय खालच्या पातळीवर जाऊन अत्याचार केला, म्हणून आम्हाला हा लॉंग मार्च काढावा लागला. सोमनाथचा जीव घेतला या परभणीच्या जातीवादी मनुवादी पोलीसवाल्यांनी. आमच्या महिलांना मारलं, आमचे पोरं फ्रॅक्चर केले. बत्तीस दिवस एकही हरामखोर अधिकारी आला नाही. बत्तीस दिवस आमचा एस पी हरामखोर आमच्याकडे आला नाही. आणि जेव्हा आम्ही लॉंग मार्च काढायचं ठरवलं तेव्हा आमच्या मागं पळू लागले एस पी, आम्हाला फोन करू लागला की लॉंग मार्च काढू नका म्हणून. पण त्यांना आम्ही सांगितलं, आम्हाला जोपर्यंत न्याय भेटणार नाही आता हा लॉंग मार्च थांबणार नाही. बांधवांनो, तुम्हाला सांगतो, आमच्या वत्सला बाई मानवतेला पंधरा पोलीसवाल्यांनी असं रिंगण करून मारलं. तिच्या पोटावर पाय देऊन नाचले पोलीसवाले. तिला लघवी आल्यानंतर म्हणले लघवी इथंच कर. तिच्या लघवीच्या जागेवर लाता मारल्या पोलीसवाल्यांनी. हे उगीच आम्ही लॉंग मार्च काढला नाही, एवढा मोठा डिसिजन घ्यायला काहीतरी झालं म्हणून आम्ही घेतलंय. आमच्या लहान लहान चौदा चौदा वर्षाच्या मुली, नाबालिक मुलीला पोलीस स्टेशनमध्ये नेऊन पोलीसवाल्यांनी मारलंय. बाबासाहेबाच्या नावावर शिव्या दिल्या या पोलीसवाल्यांनी, संविधानाच्या नावावर शिव्या दिल्या पोलीसवाल्यांनी. सोमनाथला एक अंगावर असं माग पाठीवर त्याच्या एक जागा नव्हती की तिथं पोलिसाच्या लाठीचा वळ असं नाही म्हणून इतकं मारलं त्याला. म्हणून या जातीवादी माजलेल्या पोलीसवाल्याला त्याची अवकात दाखवण्यासाठी हा लॉंग मार्च आम्ही काढलाय बांधवांनो. जोपर्यंत हे बाराशे बारा पोलीसवाले निलंबित होत नाहीत आणि यांच्यावर मर्डरचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हा लॉंग मार्च आमचा थांबणार नाही बांधवांनो. हा न्याय हक्कासाठी काढलेला लॉंग मार्च आहे.
आदरणीय जोगेंद्र कवाडे साहेबांनी नामांतरासाठी लॉंग मार्च काढला होता. हा लॉंग मार्च न्याय हक्कासाठी आहे, या माजलेल्या पोलीसवाल्याचा माज उतरवण्यासाठी आहे, या जातीवादी सरकारचा माज उतरवण्यासाठी आहे. म्हणून आम्ही पायानं चाललो. आमच्या महिलाला पायाला फोड यायलेत, आमच्या महिला ऍडमिट व्हायल्यात, पण चालायल्यात. कशामुळे चालायल्यात? कारण आम्हाला न्याय पाहिजे, न्याय. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत बांधवांनो, त्यामुळे तुम्ही सर्व महाराष्ट्रातल्या सर्व भीमसैनिकाला, लासूरच्या सर्व भीमसैनिकांना माझी विनंती आहे की या लॉंग मार्च मध्ये सामील व्हा. तुम्हाला मुंबईपर्यंत यायचं होत असेल तर समोरच्या आमच्या जो आमचा पॉईंट आहे आजच्या संध्याकाळचा तिथपर्यंत चला. लॉंग मार्चची ताकद वाढवा बांधवांनो, कारण की हा काळ हा काळ अतिशय घातक आहे आपल्यासाठी. हे महाराष्ट्राचं सरकार, देवेंद्र सरकार, मोदी सरकार आपल्या समाजावर उठलेलं आहे. समाजा समाजामध्ये भांडण लावण्याचं काम हे सरकार करतंय. म्हणून आपल्याला या सरकारला वचक ठेवायचं असेल तर लॉंग मार्च मध्ये तुम्हाला सामील व्हावं लागेल. त्या देवेंद्र फडणवीसला सांगावं लागेल की आंबेडकरी समाज झोपलेला समाज नाही, हा जागी समाज आहे. याच्यानंतर तो अन्याय कर. त्यामुळे माझ्या सर्व बांधवांना विनंती आहे, माझ्या महिलांना विनंती आहे, आमच्या परभणीला तुम्हाला न्याय मिळवून द्यायचा आहे. तुम्हाला तुम्हाला आमच्या परभणीला न्याय मिळवून द्यायचा असेल तर लॉंग मार्च मध्ये सहभागी व्हा, समाज बांधव म्हणून सहभागी व्हा, आमच्यासोबत चला, एवढी विनंती करतो बांधवांनो तुम्हाला. आज लासूर पासून आमचा पुढचा मुक्काम दहेगावला आहे. आपण सर्वांनी यामध्ये सामील व्हावं आणि लॉंग मार्चची ताकद वाढवावी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय शिव.
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
लॉंग मार्चबद्दल आशिषदादा यांनी जे मार्गदर्शन केलं, खरोखरच परिस्थिती तशीच आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे आयोजक अजित जाधव, अमोल भाऊ त्रिभुवन, पवन साळवे, कल्पेश गायकवाड, त्याचप्रमाणे सोनवणे साहेब होळीकर, हो हो हे फक्त नाव घेऊन टाकतो, म्हणजे मग करून टाकतो. अशोक दादा कीर्तिकर समाजसेवक यांनी सर्व येणाऱ्या लॉंग मार्चच्या भीमसैनिकांची पाणी देऊन व्यवस्था केली. त्याचे समाजसेवक अशोकदादा कीर्तिकर, त्याचप्रमाणे आमचे दुसरे नेते वाल्मिक दिवेकर, विक्रांत जाधव, त्याचप्रमाणे योगेश साळवे, शैलेश पगारे, सचिन गायकवाड, गौतम जोगदंड, त्याचप्रमाणे गणेश बागुल डायगावकर, त्याचप्रमाणे आमच्या भगिनी शोभाताई बनकर, ज्योती जोगदंड, स्वाती जाधव, ललिता बनसोडे, त्याचप्रमाणे दवंडेताई यांनी सर्वांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. मी या आयोजककर्त्याचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. एक दोनच मिनिटामध्ये ताईच्या सरपंच ताईच्या हाताने स्वागत होणार आहे. बरं, भराडेताई यांचं भराडेताई लॉंग मार्च बद्दल दोन शब्द आपल्या समोर मांडतील, मी अशी विनंती करतो.
जय भीम.